जय जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम समर्थ. दशक सहावा देवशोधन. दशक सहा समास पहिला देवशोधन. श्रीराम. चित्त सुचित करावे, बोलिले ते जीवी धरावे, सावध होऊन बैसावे निमिष एक. श्री समर्थ म्हणतात की आता चित्त एकाग्र करून मी जे सांगतो ते ऐकून हृदयात धरून ठेवा. एक क्षणभर सावध होऊन बसा व सांगतो ते ऐका. कोणी एके ग्रामी अथवा देसी राहणे आहे आपणासी, न भेटता तेथिल्या प्रभूसी सौख्य कैचे. आपल्याला कुठल्या तरी एखाद्या गावात किंवा देशात राहावयाचे असेल आणि आपण त्या गावाच्या वा देशाच्या प्रभूला म्हणजे जो अधिपती किंवा वरिष्ठ अधिकारी असेल त्याला जर भेटलो नाही तर आपल्याला सुख कसे लाभेल? म्हणून ज्यास जेथे राहणे तेणे त्या प्रभूची भेटी घेणे म्हणजे होय श्लाघ्यवाणे सर्व काही. म्हणून ज्याला जेथे राहायचे असेल त्याने तेथल्या मुख्य अधिकाऱ्याची भेट घ्यावी, म्हणजे सर्व काही सुरळीत होते. प्रभूची भेटी न घेता तेथे कैची मान्यता, आपुले महत्त्व जाता वेळ नाही. मुख्य अधिकाऱ्याची भेट घेतली नाही तर तेथे आपल्याला कोणी मानणार नाही आणि मग आपले महत्त्व नाहीसे व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून रायापासून रंक कोणीतरी एक नायक, त्यास भेटणे हा विवेक विवेकी जाणती. म्हणून राजापासून रंकापर्यंत जो कोणी तेथील नायक असेल त्याला भेटावे, यातच शहाणपणा असतो असे विचारी लोक जाणतात. त्यास न भेटता त्याचे नगरी राहता धरिती धरितील बेगारी, तेथे न करिता चोरी अंगी लागे. त्याला न भेटता त्याच्या नगरात राहिले तर धरून नेऊन वेठ बिगारीला लावतील किंवा चोरी केली नसतानाही चोरीचा आरोप करतील. या कारणे जो शहाणा तेने प्रभूशी भेटावे जाना, ऐसे न करिता दैन्यवाना संसार त्याचा. म्हणून जो शहाणा असेल त्याने मुख्य अधिकाऱ्याला भेटावे, नाहीतर त्याला नाना संकटांना तोंड द्यावे लागेल. ग्रामी थोर ग्रामाधिपती, त्याहुनी थोर देशाधिपती. देशाधिपतीहुनी नृपती थोर जाणावा. एखाद्या गावात ग्रामाधिकारी हा श्रेष्ठ असतो, त्यापेक्षा देशाधिपती अधिक श्रेष्ठ असतो व त्याच्यापेक्षाही राजा वरिष्ठ असतो. राजाचा प्रभू तो राजा, राष्ट्राचा प्रभू तो राजा, बहुराष्ट्र तो महाराजा, महाराजांचाही राजा तो चक्रवर्ती. राजाचा राष्ट्राचा जो प्रभू त्यास राजा म्हणतात. अनेक राष्ट्रांचा अधिपती असेल त्याला महाराजा म्हणतात. महाराजांचाही तो जो राजा त्याला चक्रवर्ती म्हणतात. एक नरपती एक गजपती, एक हयपती एक भूपती, सकळांमध्ये चक्रवर्ती थोर राजा. एक नरपती असतो तर एक गजपती असतो, तर दुसरा कोणी हयपती असतो, तर कोणी भूपती असतो. या सगळ्यांपेक्षा चक्रवर्ती हा श्रेष्ठ राजा असतो. असो ऐसिया समजता एक ब्रह्मा निर्माण करता, त्या ब्रह्मासिया निर्माता कोण आहे? असो अशा सर्वांचा निर्माणकर्ता एकच ब्रह्मदेव असतो. या ब्रह्म्याचाही निर्माता कोण आहे? ब्रह्मा विष्णू आणि हर त्यांची निर्मिती थो तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यत्ने. ब्रह्मा विष्णू आणि शंकर यांना जो निर्माण करतो तो त्यांच्यापेक्षा थोर असतो. त्या परमेश्वराची नाना प्रयत्नांनी ओळख करून घ्यावी. तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायक चोखवेना चोचवेना हे बरे नव्हे. त्याची प्राप्ती झाली नाही तर यम यातना चुकत नाहीत. जर ब्रह्मांड नायकाला ओळखता आले नाही तर ते बरे नव्हे. जेने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्यासी नाही ओळखिले तोची पतित. ज्याने आपल्याला या संसारात घातले, त्याने अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्या परमात्म्यास जो ओळखत नाही तो पतित समजावा. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकी करावा. न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळे. म्हणून देव कोणता ते ओळखून आपल्या नरदेहाचे सार्थक करावे. जर आपल्याला ते कळत नसेल तर सत्संग धरावा म्हणजे ते कळून येईल. जो जाणेल भगवंत तया नाव बोलीजे संत. जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. जो भगवंताला जाणतो त्यालाच संत म्हणतात. संत हे शाश्वत आणि अशाश्वताचा निवाडा करतात. चढेना ढळेना देव ऐसा ज्याचा अंतर्भाव, तोची आणिजे महानुभाव संत साधू. खरा देव कधी पालटत नाही, आपल्या स्थानावरून हलत नाही, असा ज्याचा अंतःकरणातून भाव असतो तोच महानुभाव संत साधू आहे असे जाणावे.
जो जनामध्ये वागी परी जना वेगळी गोष्ट सांगे, ज्याचे अंतरी ज्ञान जागे तोची साधू. जो लोकात वावरतो पण गोष्टी मात्र जगावेगळ्या सांगतो, ज्याच्या अंतरात आत्मज्ञान सदैव जागृत असते तोच साधू होय. जाणीजे परमात्मा निर्गुण त्यासीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. निर्गुण परमात्म्यास तद्रूप होऊन जाणणे, त्याच्याशी ऐक्य होणे यालाच ज्ञान म्हणावे. याखेरीज जे सर्व काही आहे ते अज्ञानच होय. पोट भराव्या कारणे नाना विद्या अभ्यास करणे, त्यासी ज्ञान म्हणती परी तेने सार्थक नव्हे. पोट भरण्यासाठी नाना विद्यांचा अभ्यास करणे यालाही ज्ञान म्हणतात, पण त्याने मनुष्य जन्माचे सार्थक होत नाही. देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोट विद्या. ज्ञान असते व त्यानेच सार्थक होते, बाकीच्या सर्व पोट भरण्याच्या विद्या निरर्थकच असतात. जन्मवरी पोट भरिले, देहाचे संरक्षण केले, पुढे अवघेची व्यर्थ गेले अंतकाळी. जन्मभो जन्मभर पोट भरण्यासाठी कष्ट केले, देहाचे संरक्षण केले, पण अंतकाळी ते सर्व व्यर्थच गेले. येव पोट भरव्याची विद्या, तयसी म्हणू नये सविद्या, सर्व व्यापक वस्तू सध्या पाविजे ते ज्ञान. म्हणून पोट भरण्याची जी विद्या तिला सविद्या म्हणू नये. त्या योगे सर्व व्यापक वस्तूंची तत्काळ प्राप्ती होते, तेच खरे ज्ञान होय. ऐसे जयापाशी ज्ञान तोची जाणावा सज्जन, तयापाशी समाधान पुसिले पाहिजे. असे ज्ञान ज्याच्याजवळ असते तोच संत असे जाणावे व त्यालाच समाधान मिळण्याचा मार्ग विचारावा. अज्ञानास भेटता अज्ञान, तेथे कैचे सापडेल ज्ञान. करंट्यास करंट्याचे दर्शन, होता भाग्य कैचे. एक अज्ञानी माणूस दुसऱ्या अज्ञानी माणसाजवळ गेला तर तेथे त्याला ज्ञानाची प्राप्ती कशी होणार? एक दैवहीन माणसाला दुसऱ्या करंट्याचे दर्शन झाले तर त्याचे भाग्य कसे उदयाला येणार? रोग्यापाशी रोगी गेला तेथे कैचे आरोग्य त्याला? निर्बळापाशी निर्बळ निर्बळाला पाठी कैची? एका रोग्यापाशी दुसरा रोगी गेला तर त्याला आरोग्याची प्राप्ती कशी होईल किंवा निर्बलाकडून निर्बलाला मदत कशी मिळणार?
पिशाच्यापाशी पिशाच गेले तेथे कोण सार्थक झाले? उन्मत्तास उन्मत्त भेटले त्यास उमजवी कणवू. पिशाच्यापाशी पिशाच गेले तर ते पिशाच योनीतून मुक्त होऊन त्याचा उद्धार कसा होईल? दारू पिऊन उन्मत्त झालेल्याला तसाच उन्मत्त भेटला तर त्याची समजूत कोण घालणार? भिकाऱ्यापाशी मागता भिक्षा, दीक्षाहीनापाशी दीक्षा, उजेड पाहता कृष्ण पक्षा पाविजे कैचा. भिकाऱ्यापाशी भिक्षा मागितली तर काय लाभ होणार? दीक्षाहीनापाशी दीक्षा कशी प्राप्त होणार आणि कृष्ण पक्ष असता चांदण्यांचा प्रकाश कसा मिळणार? अबद्धापाशी गेला अबद्ध, तो कैसेनी होईल सुबद्ध. बद्धास भेटता बद्ध सिद्ध नव्हे. एक गैरशिस्त माणसाकडे दुसरा गैरशिस्त माणूस गेला तर तो शिस्तबद्ध कसा होणार? बद्धाला बद्ध भेटून तो सिद्ध होऊ शकत नाही. देवापाशी गेला देही, तो कैसेनी होईल विदेही. म्हणून ज्ञाना वाचून नाही ज्ञानमार्ग. एका देहबुद्धीच्या माणसाजवळ दुसरा देहबुद्धीचा माणूस गेला तर तो काही विदेही होऊ शकत नाही. म्हणून ज्ञानी पुरुषा वाचून ज्ञानमार्ग सापडत नाही. या कारणे ज्ञाता पहावा, त्याचा अनुग्रह घ्यावा. सारासार विचारे जीवा मोक्ष प्राप्त. म्हणून आत्मज्ञानी पुरुषाचा शोध घ्यावा, त्याचा अनुग्रह घ्यावा, म्हणजेच मग संसाराचे सारासार विचाराने मोक्ष प्राप्त होतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देवशोधन नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.